Yes. It's painful, not?
Bit painful.
Yeah, because I'm very scared right now.
Yes. <laughs> Some people cry.
Oh. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. जेव्हापासून कोरियामध्ये आले आहे मी तर सगळ्या गोष्टी मी एक्सप्लोअर केलेल्या आहेत. म्हणजे आम्ही जे ठरवलं होतं ना, इथे जायचं, या कॅफेमध्ये जायचं किंवा हे स्ट्रीट कवर करायचं, परत हँडबॉग घालायचं, हे सगळं मी केलं. पण नंतर मी विचार केला, अरे मी कोरियामध्ये आली आणि स्किन ट्रीटमेंटच करायची राहून गेले. तर आज मी माझ्यासाठी वेळ काढलेला आहे. कोरियामध्ये येऊन मी आज स्किन ट्रीटमेंट घेणार आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, कोरिया त्याच्यासाठी वर्ल्ड फेमस आहे. आणि माझी खरंच खूप इच्छा होती आणि जेव्हा पण मी विचार करायची ना का साऊथ कोरियाला जेव्हा पण मी जाईल, जेव्हा केव्हा मी जाईल तर स्किन ट्रीटमेंट नक्की करणार. आणि मला छान वाटतं ॲक्च्युली. तर मी तुम्हाला तर ते सगळं दाखवणारच आहे का मी अपॉइंटमेंट घेतलेली. सर्वात अगोदर इथं जेव्हा येतो ना आपल्याला कोणते पण, आता हेअर ट्रीटमेंटचा तुम्ही एक शॉर्ट बघितला नसेल तर तुम्ही इन्स्टाला बघू शकता, तिथे पण अपॉइंटमेंट घेतली मी. त्यानंतर केस एकदम मस्त झालेले आहे माझे आणि आता मी स्किन ट्रीटमेंट घेणार आहे. तर सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. साडेदहा वाजताची अपॉइंटमेंट घेतलेली आहे, आता वाजलेले आहे सकाळचे दहा. तोपर्यंत आम्ही तिथे पोहोचून जाऊ. आणि एक्सायटेड आहे मी आणि इथली ट्रीटमेंट कशी आहे ते जाणून घेण्यासाठी पण खूप मी उत्सुक आहे आणि नक्कीच मी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेन. तर आत्ता आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि आजचा लुक माझा असा आहे. चला निघायचं मग, चला.
चला.
आपलं
बेरा पण रेडी झाली.
अरे परी लुक राहील.
अरे हा, हे बघा, या दोघी पण छान रेडी झालेल्या आहेत.
<laughs>
वाव, चला निघायचं मग.
आज वेदर पण खूप मस्त आहे, कडक लागतंय.
हो, आज अठरा डिग्रीज आहे. हो बरं आहे, तीन दिवसानंतर असं आहे ना वातावरण.
आप हम्म ठीक आहे, बरं एक काम कर, तू जॅकेट ठेवून दे तुझं घरा रूममध्ये.
कोणतं? ओके.
आम्ही टॅक्सीमध्ये बसलो आहोत आता आणि इथे उबेर टॅक्सी पण चालतात. इथे उबेरचं ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या थ्रू टॅक्सी बुक करू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त नॉर्मल टॅक्सी पण खूप चालू असतात तिथे, तर ती पण थांबून तुम्ही ती टॅक्सी घेऊ शकता. आणि तुम्हाला सांगितलं टॅक्सी घेण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे ट्रान्सपोर्टचं चांगलं आहे. जर कुठे जायचं असेल तर मला असं वाटतं टॅक्सीने तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. आता एवढे दिवस होतो ना आम्ही, तर टॅक्सीनेच येणं जाणं चालू आहे आमचं आणि खूप जास्त रेटसुद्धा नाही आहे. आणि मुलांसोबत आहोत ना तर त्याच्यासाठी ना हे बेस्ट आहे. नाहीतर मग मुलांना घेऊन एवढं बसमध्ये ट्रॅव्हल करायचं, ट्रेनने ट्रॅव्हल करायचं, त्यापेक्षा टॅ टॅक्सी आम्हाला बेटर वाटते. अदरवाईज इथे ट्रेनचे ऑप्शन्स पण आहे आणि बसचे सुद्धा.
उतरलो आता आणि आम्ही आहोत आता गंगनाम स्ट्रीटला. आणि ते सॉन्ग तर तुम्ही ऐकलंच असेल, खूप फेमस आहे कोरियाचं सॉन्ग गंगनाम स्टाईल.
오빤 강남스타일. 강남스타일. 옵, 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 옵.
चला, आता आपल्याला जायचं आहे क्लिनिकला.
हो हो
ते क्लिनिक कुठे शोधतो जरा लवकरच.
हो पाच मिनिटं बाकी आहे अजून. आणि अजून मस्त आहे बघा तिथे मजा आहे.
हो,
सगळे चालले आता इथले जे लोक राहतात, ऑफिसचा टाइम पण झालेला आहे, त्यामुळे चाललेत लोक.
ह्या एरियामध्ये सर्व प्लास्टिक सर्जन सुद्धा आहेत.
हो.
तुम्हाला माहिती आहे, कोरिया ही प्लास्टिक सर्जरीसाठी खूप फेमस आहे आणि इथे एक्सपर्ट्स पण आहेत त्यामध्ये. त्यामुळे मी जिथे वाचतो ना सर्व ठिकाणी प्लास्टिक सर्जन्स दिसतात. आता हे कोरियनमध्ये, पण जे मागे होतं ना तिथे इंग्लिशमध्ये होतं.
हा. आणि एक गोष्ट आहे इथे, जेव्हा पण तुम्ही कोरियामध्ये येतात ना तर इथे इंग्लिशचा थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की इथे सर्वांनाच इंग्लिश येते असं नाहीये. आता जेवढे पण आम्ही टॅक्सीज बुक केल्या होत्या ना, तर असं कोणी यंग कोणीच नव्हतं, सगळे असे साठ सत्तरच्या वयाच्या पुढेच होते आणि त्यांना इंग्लिशचा वन वर्ड पण येत नाही, त्यामुळे ते ट्रान्सलेटर जे असतं ना ते यूज करावं लागतं आणि मग कम्युनिकेशन करावं लागतं. तरी थोड्याशा डिफिकल्टीज आहे, पण अशा खूप जास्त नाही, लँग्वेजचा असू शकतं थोडंफार, पण काही लोक आहेत त्यांना येते इंग्लिश थोडंसं.
पण हा टाउन खूप मस्त आहे.
हो,
सर्व ठिकाणी मोठे मोठे बिल्डिंग्स, डिस्प्ले.
आणि फेमस स्ट्रीट सुद्धा आहे ना हा.
हो, आपण इथून क्रॉस करूया.
आणि एक एवढं आहे, पण इथे सिग्नल ना जास्त वेळासाठी असतो, एक दोन मिनिटं असा. आपल्या इथं कसं टेन सेकंड साठी असतो ना, पण इथे खूप वेळ थांबावं लागतं, दोन तीन मिनिटं तरी थांबावं लागतं. आणि असं जवळ सिग्नल नाही राहत, त्या रस्त्याच्या त्या पलीकडे सिग्नल असतो एकदम, आणि एवढं वॉक करावं लागतं.
मस्त आहे, मला हा स्ट्रीट खूप आवडला.
मस्त आहे. रात्रीच्या वेळेस तर एकदम भारी दिसत असेल.
हो.
आणि एक एक अशी म्हणजे कोरियाच्या अशा दोन बाजू आहे. एक एकदम ओल्ड स्टाईलची तुम्हाला ते स्ट्रीट आणि ते घरं बघायला मिळतील आणि दुसऱ्या साईडला एकदम असं मॉडर्न मोठ्या मोठ्या अशा बिल्डिंग, अशा मोठे मोठे असे नाही का ब्रँड स्टोअर असं बघायला मिळणार. ग्रीन किती मोठी ना समोरची. हे बघा चला ग्रीन झालंय तर आपल्याला हात पकड मारतो.
हो, इथे ग्रीन आहे, आवाज पण येत होतो, ट्यू ट्यू ट्यू.
आवाज पण येतो. थर्टी सेकंड साठी असतं ते रस्ता क्रॉस करायचं. चला पुढे पण जायचं, क्रॉस करायचं. चल बेला पटकन. आम्ही पोचलो आणि आता चाललो आहोत, लिफ्टमध्ये आहोत आता. सिक्स सिक्स फ्लोअर आहे त्या दोन दोन्ही फ्लोअर त्यांचेच आहेत. आम्ही बसलो आणि अपॉइंटमेंट घेतली होती ना, तर मग त्यांनी सगळं आमचं विचारलं, पासपोर्ट चेक केला. आणि तुम्हाला परत एकदा सांगायचं आहे, तुम्ही इथे ट्रॅव्हल जरी करत असला, इथे फिरत जरी असला ना, तरी पण पासपोर्ट कॅरी करा. तुम्ही शॉपिंग जरी केली ना तरी पण ते टॅक्स रिटर्न मिळतो, पण ते पासपोर्ट बघितल्यानंतरच, म्हणून मग पासपोर्ट कॅरी करा. आता सगळी इन्फॉर्मेशन आम्हाला विचारली आणि काय काय ट्रीट ट्रीटमेंट घेणार आहे मी ते तर मी तुम्हाला सांगणार, कारण की प्रत्येकाची जी स्किन आहे ती वेगळी असते. माझी स्किन कशी ऑइली स्किन आहे आणि त्यानुसार मग त्यांना मी तसं सांगितलेलं आहे. पण आता ते मला सजेस्ट करतील का माझ्या स्किनसाठी काय बेस्ट आहे. आणि मी खरं सांगू खूप एक्सायटेड आहे. इथे ऑलरेडी गर्दी आहे, म्हणजे किती लोकांची अपॉइंटमेंट असेल साडे दहा वाजता. आणि इथे जे पण लोकं येतात ना ते ट्रीटमेंट घेतातच. आणि मला तो एक्सपिरियन्स घ्यायचा होता, कारण की परत कधी येतो माहिती नाही आहे, पण आता आलो आहोत तर मग मला हा चान्स मिस करायचा नाही आहे. म्हणून भरपूर लोकं असतील माझ्यासारखे जे त्यांना कोरियाला यायचं आहे आणि स्किन ट्रीटमेंट पण घ्यायची आहे. पण बघूया माझा एक्सपिरियन्स कसा आहे. चांगला एक्सपिरियन्स असेल तर मीच तुम्हाला सजेस्ट करेन, अदरवाईज मग काही गोष्टी असेल तर त्या पण मी शेअर करेल, ऑनेस्ट रिव्ह्यू देईल मी तुम्हाला. तर इथे लॉकरसुद्धा आहे, तर मी माझं जेवढं पण सामान आहे ते ठेवू शकते. आणि इथे स्लीपरसुद्धा दिलेला आहे त्यांनी मला. आता हे जॅकेट्स वगैरे सर्व सामान त्यांनी मला सांगितलं का तुमचा अगोदर फेस क्लीन करा, कारण की मेकअप केलेला आहे मी. आणि इथे बघा असं सेक्शन आहे पूर्ण.
जेव्हा आम्ही क्लिनिकमध्ये आलो तर तुम्हाला दाखवलं मी, आमचं नाव वगैरे विचारलं, अपॉइंटमेंट ज्या वेळेची होती तर ते सगळं बघितलं त्यांनी आणि अगोदर सांगितलं का तुम्ही तुमचा फेस वॉश करून या. आणि इथे फेस वॉश करून झाल्यानंतर त्यांनी मला क्रीम लावली आणि ती क्रीम लावत होते ना तर त्यानंतर ती माझी जी स्ट्री ट्रीटमेंट असणार आहे ती स्टार्ट होणार आहे. आणि पंधरा मिनटं त्यांनी मला ही क्रीम तशीच ठेवायला लावली आणि त्यानंतर प्लास्टिकचाच मास्क होता, जसं आपण शीट मास्क लावतो ना तर अगदी तसाच होता, पण प्लास्टिकचा होता हा. आणि तो लावून ठेवला त्यांनी आणि पाच दहा मिनटं ठेवल्यानंतर ते सगळं त्यांनी रिमूव्ह केलं आणि रिमूव्ह केल्यानंतर नॉर्मल जशी क्रीम रिमूव्ह करतो तर तसं ते करत होते. पण मला सर्वांना हे सांगायचं आहे की जेव्हा पण तुम्ही हा व्हिडिओ बघणार तर तुम्हाला काही लोकांना थोडंसं वेगळं वाटू शकतं, अरे ही कोणती ट्रीटमेंट आहे. तर मग प्रत्येकाची जशी स्किन असते ना तशी तिची ती ट्रीटमेंट असते. आणि माझी जी ट्रीटमेंट आहे तर ती ट्रीटमेंट इंजेक्शनद्वारा असणार आहे, म्हणजे जे इंजेक्शन आहे ते माझ्या स्किनमध्ये टाकणार आहे. त्या हायड्रा बूस्टर इंजेक्शन आहे ते मला सजेस्ट केलं होतं डॉक्टरांनी, कारण की माझी स्किन एक्स्ट्रा एक्स्ट्रा ऑइली आहे आणि ओपन पोर्स पण होते आणि लाईट पिगमेंटेशन पण होते.
It's painful? No.
तर त्यांनी मला सजेस्ट केलं का हे बेस्ट राहणार तुझ्या स्किनसाठी.
Bit painful. Yeah. Yes. Because I'm very scared right now.
काय काय लोकं हे नाही करत, Normal facial असतं ना तर तसंच करतात, पण ते Normal facial ते आपल्या इथे सुद्धा करतात.
<laughs> Some people cry. Yes.
Normal cream लावणं, स्टीम करणं, म्हणजे फेसला स्टीम देणं, त्यानंतर फेस पॅक लावणं, हे तर नॉर्मल आहे. पण माझ्या स्किनसाठी जे बेस्ट असणार आहे त्याचा रिझल्ट मला पाहिजे होता, तर त्यांनी मला जर सजेस्ट केलं तर मी लगेच ॲग्री केलं. पण ते इंजेक्शन बघून ॲक्च्युली मला खूप भीती वाटत होती.
You can close your eyes.
भरपूर लोकं असतील का मी सांगते ना, डिलेवरीच्या वेळेस सुद्धा मी एवढी घाबरली नव्हती तेवढी मी इंजेक्शनला बघून घाबरते ना, अजून पण मला इंजेक्शन बघून खूप घा भीती वाटते. ट्रीटमेंट झालेली आहे आणि माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला असे छोटे छोटे बम्प्स दिसत असतील, हे बघा हे, तर हे नॉर्मल आहे. तुम्ही जेव्हा पण ट्रीटमेंट घेतात ना तर मग हे असं होतं, पण प्रत्येकाची स्किन टाईप ती वेगळी असते. माझी स्किन टाईप वेगळी आहे, माझी ऑइली स्किन आहे, त्यासोबतच माझे ओ पोर्स होते ते थोडेसे ओपन होते, त्यानंतर एकदम हलकेसे ना पिगमेंटेशन होतं. आपल्याला ते पिगमेंटेशन दिसत नाही, आपल्याला असं वाटतं अरे आपली स्किन किती छान आहे, आपल्या चेहऱ्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा चेक करतात ना डॉक्टर तेव्हा कळतं आपल्याला का आपल्या स्किनला काय प्रॉब्लेम आहे. आणि माझी स्किन जी आहे ना ती थोडीशी अशी ड्रायसुद्धा होत होती आणि लिप्स मोस्टली ना खूप ड्राय होत होते. किती पण छान तुम्ही तुमचे जे स्किन रुटीन आहे किती पण चांगलं जरी ठेवलं ना मॉर्निंग किंवा नाईट, तरी पण आहे ना हे प्रॉब्लेम होत असतात. तर मग मी ते डॉक्टरांना सांगितलं की माझी स्किन खूपच ऑइली होऊन जाते आणि त्यानंतर माझे माझे जे स्पेशल लिप्स पण आहे ना कधी कधी ड्राय होऊन जातात. तर त्यांनी मला सजेस्ट केलं होतं हायड्रा बूस्टर जे इंजेक्शन आहे ते त्यांनी मला सजेस्ट केलं. पण मी त्यांना विचारलं का जास्त पेनफुल नाही आहे ना, तर त्यांनी सांगितलं थोडे पेनफुल असतात, काय काय लोकं रडतात सुद्धा ती ट्रीटमेंट करताना, पण मी रडली नाही आहे. मला इंजेक्शनची तर खूप भीती वाटते, मी इंजेक्शनला खूप घाबरते, पण मी केलं की नाही मला माझी ना स्किन एकदम छान करायची आहे म्हणून मी ते एकदम कंट्रोल केलं.
आणि पंधरा ते वीस मिनटाची ती प्रोसिजर असते. आणि एकदम जे पुढचं जे टोक असतं ना इंजेक्शनचं, तर ते हळूहळू तुमचे जे जेवढे पण चिक्स आहे ना दोन्ही साईडचं, तर ते असे टोचतात आणि तेव्हा ना थोडासा त्रास होऊ शकतो. पण तुम्हाला ही जर ट्रीटमेंट घ्यायची नसेल तर त्याच्या व्यतिरिक्त खूप सारे ऑप्शन्स आहे. स्किन टाईपनुसार नॉर्मल फेशियल असतं ना, एक्स्ट्रा लेवलचं जे फेशियल असतं ना ते को कोरियामध्ये ते सुद्धा करतात. ते मास्क वगैरे त्यांचं ते कोरियन मास्क वगैरे ते खूप फेमस आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. पण माझा मा ड्रायनेस घालवण्यासाठी किंवा लाईट पिगमेंटेशन घालवण्यासाठी, जो माझ्या फेसचा ऑइलीनेस आहे तो कमी करण्यासाठी मला डॉक्टरने ते इंजेक्शन सजेस्ट केले होते आणि मला ते करायचं होतं म्हणून मी वेळ काढला आणि त्यानंतर मग ती पूर्ण ट्रीटमेंट झाली आणि म्हणून माझा चेहरा असा दिसतो. तसं घाबरण्याचं कारण नाही आहे. दोन दिवसामध्ये आज आणि उद्यापर्यंत हे सगळं नॉर्मल होऊन जाणार. आणि हे सगळं नॉर्मल जेव्हा होईल ना तर आपोआप आहे ना तुमच्या स्किनला, म्हणजे माझ्या माझी जी स्किन आहे ना ती त्याला ना असं ग्लो यायला सुरुवात होईल आणि जे पण ड्रायनेस आहे किंवा लाईट पिगमेंटेशन आहे, ओपन पोर्स आहे ते कमी होईल. त्यामुळे त्यांनी ना ते इंजेक्शन आहे ना चारही साईडने असे बारीक बारीक असे टोचत होते, त्याचं पुढचं टोक होतं ना ते टोचत होते आणि महत्त्वाचं आतलं जे लिक्विड आहे इंजेक्शनमधलं ते माझ्या ना या चिक्सच्या इथे जात होतं. तर इथे जरी त्यांनी ना ती ट्रीटमेंट घेतलेली जरी असेल तर पूर्ण फेससाठी आहे. आणि त्यांनी तुम्हाला ते स्टार्टिंगचं तर दाखवलं मास्क वगैरे, आणि आत्ता मला मास्क वेअर करायचा आहे कारण की सनस्क्रीन लोशनसुद्धा लावलेलं आहे त्यांनी आणि ही ट्रीटमेंटसुद्धा झालेली आहे, त्यामुळे मी मास्क लावते. याच्या पुढचा पण जो व्लॉग्स करणार आहे तो पण मी मास्क लावूनच करणार आहे. थोडंसं समजून घ्या मला, कारण की असं फेस घेऊन मी जाऊ शकत नाही, कारण की ऊन जास्त आहे त्यामुळे. पण हा जो एक्सपिरियन्स आहे ना ॲक्च्युली मस्त आहे आणि चांगलं वाटलं मला. आणि प्रत्येकाची कॉस्ट वेगळी आहे, माझी जी ट्रीटमेंट होती त्याची कॉस्ट वेगळी आहे. तर मी बघते परत ती कॉस्ट किती आहे आणि मग मी तुम्हाला सांगते. आणि त्याचबरोबर छान वाटलं इथे येऊन. आणि मला जो एक्सपिरियन्स आहे तो घ्यायचा होता. परी बेला म्हणते, मम्मा तुझ्या स्किनला काय झालं? म्हटलं अगं हे नॉर्मल आहे. ती म्हणता मम्मा हे काय स्केरी दिसते, मला हसायलाच आलं नाही का. आणि त्यांना म्हणजे मी आली त्यांना असं वाटलं मम्माला काय झालं, आणि थोड्याशा घाबरल्या त्या. तर त्यांना म्हटलं घाबरण्याचं नाही, हे ट्रीटमेंट्सच आहे. तर त्यांनी सांगितलं ठीक आहे. पण मला मस्त वाटलं. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर मग तुम्ही येऊ शकता आणि तुम्हाला जर वाटलं तर मग मी जिथे मी ट्रीटमेंट घेतलेली आहे त्याचं नावसुद्धा मेन्शन करून टाकलं. तर आता आम मला भूक लागलेली आहे, तर आम्ही विचार करतो अगोदर जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यानंतर मग बाकीच्या ज्या गोष्टी आहे आज दिवसभराच्या त्या आम्हाला करायच्या आहे. चला मग मी मास्क घेऊन येते, समोर मास्क आहे. दोन दिवस मेंडेटरी.
डन.
तू पण घेतलं पिला तू मास्क?
<laughs> तिने मी घेतलं तर मग तिने पण घेतलं.
तुला पण पाहिजे?
आणि मला अजून हे एक सांगायचं आहे का आता मी इथे आले आहे, तुम्हाला माहिती आहे, तर कॉस्मेटिक्स घेणार आहे किंवा स्किन केअर प्रोडक्ट्स घेणार आहे. तर त्यांना मी विचारते माझ्या स्किनसाठी कोणते बेस्ट स्किन केअर प्रोडक्ट्स असणार आहे, म्हणजे मॉर्निंगसाठी सुद्धा, नाईटसाठी सुद्धा, आणि मास्क वगैरे हे सगळं मी विचारते त्यांना. आणि त्यांनी मला जसं सजेस्ट करणार, ते मला जसं सजेस्ट करणार ना, तर मग मी ते शॉपमध्ये जाऊन घेऊन येणार आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवणार. आणि खूप साऱ्या व्हरायटीज असतात, तर बाकीच्या ज्या एक्स्ट्राच्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा मी घेणार आहे. चला, बिल किती झालेलं आहे तुम्हाला दाखवतो.
I wrote it down.
Okay, thank you.
Individual price.
Bye. Bill झालेलं आहे दोनशे पाच युरोज. मी युरोजमध्ये सांगते तुम्हाला, म्हणजे इथे कोरियन वॉन आहे तीन लाख अठ्ठावीस हजार नऊशे, इंडियन रुपीजमध्ये झालेले आहे अठरा एकोणावीस हजार रुपये. जस्ट रफली अमाऊंट सांगते मी. तर जशी तुम्ही ट्रीटमेंट करणार तशी ती प्राईज असणार. तर माझे अठरा एकोणावीस हजार झालेले आहे. याच्यापेक्षा पण खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असतात, पण माझ्या स्किनसाठी हे बेस्ट होतं म्हणून. आणि आम्हाला आता भूक लागलेली आहे, आता आम्ही जेवण करायला जाणार आहोत. इंडियन रेस्टॉरंटमध्ये जाणार आहोत. बघतो साऊथ इंडियन रेस्टॉरंट आम्ही बघतो इथे असेल तर मग आम्ही तिथे जाऊया, नाहीतर मग दुसरीकडे पण. तुम्हाला माहिती आहे, मी अगोदरच सांगितलं, आम्ही गंगम स्ट्रीटवर आहोत आणि इथे खूप जास्त प्लास्टिक सर्जन आहे आणि खूप जास्त जास्त प्रमाणात आहे ना क्लिनिक सुद्धा आहे, रेस्टॉरंट सुद्धा आहे. बिल्डिंग्स ॲक्च्युली इथे ना आम्ही आल्यानंतर या इथे आल्यानंतर ॲक्च्युली बिल्डिंग जास्त आम्हाला बघायला मिळालं, नाही तर नॉर्मल घर घरं होते ते तुम्हाला दाखवले मी, पण हे बघ एकदम मोठे मोठे बिल्डिंग्स आहेत. समोरच्या साईडला सगळे क्लिनिक्स आहे आणि या साईडला सगळे कॉस्मेटिकचे स्टोर्स आहे. म्हणजे तिथून तुम्ही निघाले का लगेच स्टोअर मध्ये जायचं आणि प्रोडक्ट बाय करायचे.
तर तिथे जे आहे मी तुम्हाला दाखवतो.
ऑलिव्ह यंग म्हणून, ते ऑलिव्ह यंग म्हणून एक स्टोअर आहे इथे, फेमस आहे. तर मोस्टली लोक मला त्याच शॉपमध्ये दिसतात शॉपिंग करताना. इथे जायचं आपल्याला ना, चल बाबा.
हो, लेफ्टला.
आणि सव्वा बारा झालेले आहे, जेवणाचा टाइम झाला, म्हणून आम्ही विचार केला अगोदर जेवण करून घेऊ, नंतर मग बाकीची शॉपिंग आहे ना. आणि आजचा पूर्ण दिवस आम्ही शॉपिंगसाठीच ठेवलेला आहे. मस्त वाटतं ऍक्च्युली फिरायला. का बरं? कारण की वेदर चांगला आहे म्हणून.
येस,
म्हणून मी जॅकेट घातलेलं नाहीये, नाही तर जॅकेट कंटिन्यू कॅरी करायचं, घालायचं.
तुला गरमच होतंय.
मला ना इथे लोक ना क- काळ्या कपड्यांमध्येच दिसतंय, असे दुसरे कलर्स मला दिसतच नाही, सगळे काळेच कपडे दिसतंय मोस्टली.
<laughs> हम्म.
आम्ही आलो आहोत आता इंडियन रेस्टॉरंटमध्ये.
बॉम्बे ब्राऊ रेस्टॉरंटचं नाव आहे.
हम्म. पंजाबी रेस्टॉरंट आहे.
गंगनम एरियामध्ये आहे.
हो.
गंगनम स्टाईलमध्ये काहीतरी खाऊ आपण, Indian kind of food.
<laughs>
No, sky.
हम्म.
दीदी.
हँड हँड क्लीन कर बेला, हँड क्लीन कर.
बेलाला काहीतरी फिश खायची वाटतं.
हम्म.
फिश.
इथे तुम्हाला पहिल्यांदा मला रेस्टॉरंटमध्ये किड्स स्पेशल प्लेट्स बघायला मिळाल्या आणि परिबेलाला दिलेल्या आहेत त्यांनी. छान आहे ना?
वाव. मला एक मोठं स्पून आहे.
हॅपी झाल्या त्या, हा ना?
प्लास्टिक आहे.
<laughs>
काचीचं मला पाहिजे.
इथे आहे कढाई पनीर, हे बघा. इथे आहे बिर्याणी, इथे आहे नान आणि अजून एक अं, मागवलेली आहे दाल तडका. आता आम्ही जेवण करतो. पण ठेवू बरं.
<laughs> खुश आहे त्या स्पेशल त्यांना प्लेट भेटली ना म्हणून खुश झाल्या.
काय खुश झालं ते.
आणि हे लाईट लाईची नाही, लिची लस्सी लस्सी.
<laughs>
चल बेला, खाऊन घे. चला, जेवण झालं आणि मला आहे ना स्पेशली सांगावं असं वाटतंय, जेवण खरंच इतकं भारी होतं ना, म्हणजे आपण अ, भारतामध्ये जसं रेस्टॉरंटमध्ये जेवण करतो ना अगदी तसंच होतं. आणि मला स्पेशल सजेस्ट करावं असं वाटतं, जर तुम्ही या अ, गंगनम स्ट्रीटवर फिरत असाल तर इथे बॉम्बे ब्राऊ म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की फूड आवडणार. बिर्याणी मस्त होती, कढाई पनीर अप्रतिम आणि ते नानची क्वालिटी पण मस्त होती.
मला नाही.
आता इथून निघालो, आता दुसरीकडे काम आहे ती करून घेतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.